यमाई मंदिराची इथं आलो आहे आपण. हे ओटीचं सामान हे घेऊन आली घरून. आता जाऊ यमाईचं दर्शन घेऊ, ओटी भरू आणि मग ज्योतिबाच्या दर्शनावर निघू. नमस्कार, सुप्रभात मंडळी. सकाळचे बरोबर 5 वाजून 50 मिनिट झालेत. ॲक्च्युली 5:30 वाजताच निघायचं होतं, थोडंसं लेट झालं. आज आपण निघालो आहे कोल्हापूरला. आता कोल्हापूरला जायचं कारण किंवा कशासाठी निघालो हे आता जाताना आपण गाडीवर बोलूच. बरोबर टँक बॅग आणि एक टेल बॉक्स घेतला आहे. आजची राईड म्हणजे चिंचवड ते kolhapur आणि बरोबर मनीष असणार आहे. दोघं आम्ही मिस्टर अँड मिसेस दोघं निघालेलो आहे. त्याला आज 6 सप्टेंबर, उद्या गणपती बाप्पा येणार आहेत 7 सप्टेंबर. गाडी कोल्ड स्टार्ट केलेली आहे, एक 5 मिनिटात निघू आपण. चला, ज्योतिबाच्या नावानं सांग भल्या. चला बसा. संगू बाय बाय. बरोबर 6 वाजलेले आहेत. आपण शाहूनगर चिंचवडमधून निघालो आहे आता. ॲक्च्युली 5:30ला निघायचं होतं, पण ठीक आहे, अर्धा तास लेट झालायच. हा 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 जस्ट पाऊस पडून गेलाय. असलं मस्त थंडगार हवा लागते. हे चिंचवडला आमच्या इथं मायक्रोसॉफ्ट कंपनीचं काहीतरी काम चालू आहे. मोठी कंपनी होणार आहे इथं. पहिली फिनोलिक्सची ही जागा होती. आज खास सुट्टी काढून ज्योतिबाला चाललोय मनीषा आणि मी. हे पाठीमागं बघताय मनीषा. कोकण राईड नंतर जवळजवळ 3-4 महिन्यानंतर निघालोय लॉंग राईडसाठी. सकाळी सकाळी 6 वाजता सुद्धा एवढं ट्रॅफिक दिसतंय, पण ह्यातल्या मॅक्सिमम गाड्या आहेत त्या मुंबई पासिंगच्या आहेत. उद्या गणपती बाप्पाचं आगमन असल्यामुळे बरेच जण मुंबई गोवा मार्गाची हालत खराब असल्यामुळे या मार्गे चाललेले आहेत. पहाटे पहाटे मुंबईतून निघालेले असणार आणि बरेच जण टू व्हीलरवर पण दिसत आहेत गणपतीसाठी गावाकडे चाललेले. कोकणातले जवळजवळ 80-90% काय मला वाटते तर सगळेच्या सगळे गणपती सणासाठी गावाकडे जातातच. असलं मस्त वातावरण आहे, आल्हाददायक. नवले ब्रिज पास करून पुढं आलोय आणि बारीक बारीक आता पाऊस सुरू झालाय. त्याच्यामुळे आता मला पहिला पावसाळी ड्रेस घालावा लागेल आणि मला वाटतं गोप्रो पण काढून ठेवावं लागेल. आज ज्योतिबाला जायचा बहुतेक मुहूर्त आपला चुकला आहे, कारण सगळ्या रस्त्यांना अक्षरशः रॅली चालल्यासारखी गर्दी आहे. तुम्ही बघू शकता टू व्हीलरसुद्धा इतके आहेत. प्रत्येक जण गाठोडे फुटोडे बांधून गावी निघालाय गणपतीसाठी. आता सारोळ्याला आलोय. ही नीरा नदी पास केली की सातारा तालुका, सातारा जिल्हा चालू होतो. pune जिल्ह्याची हद्द समाप्त होते इथं.
यावर्षी भरपूर पाऊस झाल्यामुळं पाणीसाठा बऱ्यापैकी झालेला आहे. कालच पेपरला आलेले सगळे धरणं महाराष्ट्रातले जवळजवळ 90%पेक्षा जास्त भरलेत. मला वाटलं होतं त्यापेक्षा थोडा आपल्याला जास्त वेळ लागणार आहे. pune सोडल्यापासून आता शिरवळमध्ये आलो आहे, तेव्हा ऊन जरासं पडलं आहे बा. आता सकाळपासून पावसाळी वातावरण होतं. ॲक्च्युली बरोबर 2 वर्षापूर्वी म्हणजे 22/8/2022ला आपण ज्योतिबाच्या दर्शनासाठी गेलो होतो रत्नागिरी डोंगरावर. तेव्हा ॲव्हेंजर 160 आपली ब्लॅक ब्युटी घेऊन गेलो होतो. ॲक्च्युली आमच्या घरामध्ये म्हणा किंवा ज्यांचं ज्यांचं ज्योतिबा कुलदैवत आहे अशा सर्वांचेच आमच्या इथं अशी प्रथा आहे, नवीन वाहन घेतल्यानंतर पहिलं ज्योतिबाच्या दर्शनाला जायचं, तिथं पूजा करायची. आमच्या श्रद्धेचा भाग आहे. आणि आपण हे ब्लॅक पॅन्थर घेऊन वर्ष होऊन गेलं तरी जाता आलेलं नाही आपल्याला. 2 वर्षापूर्वी ॲव्हेंजर घेऊन गेलो होतो, त्यानंतर आता 2 वर्षानंतर पुन्हा तोच प्रवास, चिंचवड ते ज्योतिबा डोंगर, फक्त गाडी चेंज आहे. आणि रस्त्यानं बघताय तुम्ही गर्दी किती आहे, 60-70 60-70 या स्पीडच्या वर पळूच शकत नाही. पारगाव खंडाळ्यामध्ये ट्रॅफिक जाम. मी इतकी वर्ष पुण्यावरून सातारला जातो येतोय, पारगाव खंडाळ्याला ट्रॅफिक जाम झालेलं पहिल्यांदा बघितलंय. वा, हे समोरचे जे डोंगर दिसतात तो खंबाटकी घाट. आता खंबाटकी घाटाला एक 2 मिनिटात सुरुवात होईल. बापरे, पुढं पण जाम आहे. आज गणपती बाप्पा स्पेशल राईड दिसते आपली. pune सोडल्यापासून जाम जाम चालू आहे. लागोपाठ 3 ट्रक बंद पडलेत घाटामध्ये आणि त्याच्यामुळे पारगाव खंडाळ्यापर्यंत जाम आहे. ही खंबाटकी घाटाला सुरुवात झाली. वर तर जाम दिसतोयच, सुरुवातीला तरी आहे मोकळं. वा, ढग उतरलेत बघा शेंड्यावर, मस्त नजारा दिसतोय हिरवगार दोन्हीकडून. तो जो सिंगल रस्ता आहे जिथं वाढीव झालेला नाही, तिथून अक्षरशः बाहेर पडल्यावर सुटकेचा श्वास सोडलेला आहे. हे माझ्या पाठीमागं बघू शकता, खंबाटकी घाटाचा सुंदर व्ह्यू दिसतो.
आणि अजून सुद्धा तिथपर्यंत ट्रॅफिक पूर्ण जाम आहे बघा. ह्या स्पॉटपासून जिथं जे मंदिर आहे तिथून फ्री होत आहे ट्रॅफिक आणि ते पारगाव खंडाळ्यापर्यंत जाम दिसतंय बघा. ट्रॅफिकमधून सुटल्यावर असे तुफान स्पीडनं बाहेर येत आहेत सगळे. घाटातून वर आलो आणि पहिला रेनकोट काढला तेव्हा आत्ताशी बरं वाटायला. ह्या जॅकेटला मेश आहे तरी त्यातून हवा येत नाही जॅकेट रेनकोट वर असल्यावर. वा, ओम साईराम. तर खंबाटकी घाटक्यात एक नवीन रस्त्याचं काम चालू आहे. म्हणजे जाताना जसा बोगदा आहे तसा यायला सुद्धा आता बोगदा थोड्याच दिवसात होणार आहे. चालू आहे जोरात काम. घाटामध्ये जाम असल्यामुळं पहिल्या दुसऱ्या गिअरवर गाडी फोर व्हीलर चालतात. एक 6 ते 7 गाड्या बंद पडल्या होत्या घाटामध्ये. अशा फोर व्हीलर 2-3 ठिकाणी मेकॅनिक खालनं बोलवलेले बघितले आम्ही. पावसानं इकडे सुट्टी घेतल्यामुळे जरा बरं वाटतं. कारण पाऊस असा घाटात डोंगर रांगामध्ये फिरायला गेला ना तेव्हा बरा वाटतो पाऊस. असं हायवेला म्हटलं की असं स्पीडनं चालता पण येत नाही, जपून चालावं लागतं. कारण खड्डे वगैरे आता पावसाळ्यामुळे बऱ्यापैकी हायवेला पडलेले असतात, समजत नाहीत पाणी साचल्यामुळे. त्यामुळे जरा स्पीडवर कंट्रोल ठेवून चालावं लागतं. त्यामुळे शिरवळपर्यंत जपून जपून आलो. तर नाश्ताला कुठेही न थांबता डायरेक्ट सातारमध्ये माझा 2 नंबरचा भाऊ आहे, बॉम्बे रेस्टॉरंटच्या इथं राहतो, त्याच्याकडे नाश्ता करून तिथंच नाश्ता करून पुढं जायचं, पण मध्ये कुठं थांबायचं नाही. कारण घाटामध्ये आणि आधीच्या ट्रॅफिकमध्ये बराच आपला वेळ वाया गेला. ॲक्च्युली माझं एक्सपेक्टेशन होतं 7:30 7:45पर्यंत सातारमध्ये पोचायचं आणि अर्धा ते पाऊण तास लेट झालो आपण ट्रॅफिक जाममुळं किंवा जास्त ट्रॅफिक असल्यामुळे. हा आणेवाडी टोल नाका आला. सातारा इथून 8-10 किलोमीटर फक्त राहतो. टोलवर किती पण गर्दी असली तरी आपल्या बाईकला टू व्हीलरला VIP लेन मोकळी राहते. चलो बाय बाय. निमखिंडीतून खाली उतरलं की समोर दिसतो अजिंक्य तारा आणि त्याच्या पायथ्याशी पूर्ण पसरलेला हा सातारा, सातारा शहर, पलीकडचा डोंगर यवतेश्वरचा. आणि आता आपण चाललोय सातारा बायपासने. साताऱ्यात पोचता पोचता बरोबर 9 वाजलेत. 6 ते 9, 3 तास तब्बल लागले सातारामध्ये पोहोचायला. साताऱ्यात योग होता पेट्रोल भरायचा होता.
कोल्हापूरच्या अलीकडेच एक 12-15 किलोमीटर टोप आहे. मग त्या टोपवरून राईट घेऊन आपण या रस्त्याला लागलो. हा शॉर्टकट आहे ज्योतिबाच्या डोंगरावर जायला. ह्या रस्त्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या खोल दरे हे आता झाडांच्यामुळं दिसत नाही आहे आणि हा गावागावामधून जाणारा रस्ता आहे. बरोबर pune बेंगलोर हायवेपासून 15 किलोमीटर ज्योतिबा देवस्थान आहे. 12:45 वाजला. अंदाज होता माझा 10:30 ते 11पर्यंत आपण कोल्हापूरला पोहोचू म्हणून ज्योतिबाला, पण तब्बल 1.5 ते 2 तास लेट आहे आपण. pune बेंगलोर हायवे सोडला आणि टोपवरून राईट घेतला, तिथून 15 किलोमीटर ज्योतिबा आहे. आता मी घाटात आहे, इथून अजून 10 किलोमीटर आहे. आणि माझ्या पाठीमागं बघता अतिशय सुंदर नजारा आहे बघा. गाडीला थोडीशी विश्रांती, पाठीमागं पिलियन सीटला सुद्धा विश्रांती. अतिशय सुंदर नजारा दिसतो या पॉईंटवरून. किती वाजलेत बघ, 12:45 वाजलेत. 9 वाजता सातारमध्ये पोचलो. तिथं नाश्ता वगैरे करेपर्यंत 1 तास किमान गेलाच त्यामध्ये. 10 वाजता म्हणजे 11, 12, जवळजवळ 2.5 2.75 तास लागले. सातारा सोडल्यापासून हायवेची कंटिन्युअस कामं चालू आहेत, त्याच्यामुळं फार कमी स्लो स्पीडने यावं लागलं. मध्ये मध्ये पाऊस पण लागला, 3-4 वेळा पाऊस लागला, त्यामुळं रेनकोट घातले, परत काढले, आता परत काढले तिथं थांबून. चला आता 10 किलोमीटर ज्योतिबा राहिला, अजून एक 15-20 मिनटं, एक अर्धा तास लागेल. दर्शन घ्यायचं आणि कोल्हापूरला निघायचं. चला, हा सरळ रस्ता वाघबीळला जातो. आता आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे एक 2च मिनिटाच्या अंतरावर हे श्री ज्योतिबा मंदिराकडे. हा जो डोंगर आहे तो ज्योतिबाचाच डोंगर आहे. आता छोटासा हा एक घाट पास केला की आपण मंदिराच्या इथं पोहोचू. हा डस्टर नवीन, आणि या बाजूला उजव्या बाजूला वारणीचं खोरं सगळं. हिरवा कलर मखमलीसारखा दिसतोय डोंगरावरचा. आलो, हा छोटासाच होता घाट. ते एंट्री फी आहे काहीतरी मला वाटतं.
बंद झाली वाटतं टू व्हीलरची. यमाई देवीला जाऊन येऊ आधी. काय नाव तुमचं म्हटलं?
Nagesh Kannada blogs.
Nagesh Kannada blogs. मी केलाय मी सबस्क्राईब.
Kannada blogs.
भाषेभाषी काय नाही, व्हिडिओ नक्की बघणार तुमचे. Thanks.
मी आज अपलोड करीन बघा, बघा आज पूर्ण व्हिडिओ.
चालेल चालेल. कर्नाटकात कुठं राहता तुम्ही?
बिजापूर, बिजापूरचं पुढे ताळीकोटी म्हणून, म्हणजे बिजापूर डिस्ट्रिक्ट, ताळीकोटी गाव.
हां, यमाई मंदिराच्या इथं एक ब्लॉगर भेटला, कन्नडमध्ये तो ब्लॉग बनवतो फुल टाईम. आणि विशेष म्हणजे तो म्हणला सर्व मोबाईलनंच करतो, म्हणजे कॅमेरा दुसरा वगैरे काही नाही. दुसरं विशेष म्हणजे म्हटलं माझ्याकडे व्हेकल नाही काही नाही, लिफ्ट मागायची आणि जायचं. भारीच माणूस होता. आपण टॉपला आलोय आता, इथून लेफ्टला गेल्यानंतर आपण मंदिराच्या बरोबर पुढं जाऊ आता डायरेक्ट. वाडी रत्नागिरी ज्योतिबा डोंगर. पलीकडच्या बाजूला सगळं वारणेचं खोरं आणि या बाजूला kolhapur आणि परिसर. ती नदी बघितली का कशी दिसते मनीषा? हो, खतरनाक. एक मिनिट थांबूच. हा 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 हा, मला वाटते तो पन्हाळा राईट. नदीला पूर आल्यामुळं कसं चहाच्या कलरचं पाणी दिसतंय. हा हा, ग्रीनमध्येच किती शेड दिसत आहेत ना.
ते kolhapur का?
नाही, हे kolhapur इकडं, हे kolhapur. अजिबात गर्दी नाही आहे. दर्शन एक नंबरच झालं, पण विहीर झाकून ठेवली आहे.
डोंगर उतरायला लागलोय घाटातून. यापूर्वी पण बऱ्याच वेळा म्हणजे ज्योतिबाला आलेलो आहे, पण आजच्यासारखं निवांत दर्शन आज पहिल्यांदाच झालं असेल. हाताच्या बोटावर मोजावी इतकीच माणसं दर्शनाला होती, अजिबात लोक नव्हती, एकदम निवांत दर्शन झालं मस्त. तर दुपारचे मला वाटते अडीच वाजलेत आणि आपण आता खाली कोल्हापूरकडे उतरतोय. महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचं आणि परतीचा प्रवास सुरू करायचा. छत्रपती शिवाजी महाराज चौक नाही का? हां, आता आलं लक्षात आहे ना. महालक्ष्मीचं पण फार छान दर्शन झालं आणि आता आपण परतीच्या मार्गाला लागलोय. दसरा चौकातून लेफ्ट घेऊन डायरेक्ट NH4 हायवेला लागलोय. आता सकाळी इथून गेलो होतो. हे टोप गाव आहे, इथून डायरेक्ट आपण ज्योतिबाला गेलो होतो. 5 वाजता निघालोय आपण तिथून कोल्हापूरमधून. आता 5:45 वाजलेत, पाऊण तास लागला. कोल्हापुरातून बाहेर निघायला पण थोडा वेळ लागला. बाप्पा आज प्रत्येक मंडळाचे निघालेले होते, त्यातून मार्ग काढत काढत थोडा वेळ झाला. हे बघा आता समोर एक भले मोठे बाप्पा निघालेले आहेत. जाताना मला अपेक्षा आहे की कमी असेल ट्रॅफिक सकाळच्यापेक्षा, कारण सकाळी गावी येणाऱ्यांची खूप गर्दी होती. किनी टोल नाका कोल्हापूरकडून पहिला, पलीकडे अजून सुद्धा गर्दी तशीच आहे. हे बघा कमी आहे पण आहे गर्दी.
हे तिसरी लेनचं काम चालू आहे, 2 लेन नंतर तिसरी. बऱ्याच ठिकाणचे पूल पहिले प्लॅनिंगनुसार 2 लेनसाठीच होते, त्या ठिकाणी आता नवीन पूल बांधायचे चालू आहेत. 6:35 झाले बरोबर. कराड इथून आता 10 ते 11 किलोमीटर राहिलेलं आहे, म्हणजे 7च्या आत आपण कराडामध्ये पोहोचू.